अकोला जिल्ह्यात पुन्हा गोवंश तस्करांवर कारवाई, मूर्तिजापूर पोलिसांची धडक छापामार कारवाई. जिल्ह्यात गोमांस तस्करी विरोधात ऑपरेशन प्रहारची गाजावाजा सुरू असताना प्रत्यक्षात मात्र तस्करीचे रस्ते मोकळेच असल्याचं वास्तव समोर येत आहे. पोलिसांकडून जप्त करण्यात आलेल्या गाड्या काहीच दिवसात पुन्हा तस्करीसाठी रस्त्यावर येतात, तर आरोपी न्यायप्रक्रियेच्या नावाखाली थोड्याच अवधीत मोकाट सुटतात. 26 जून रोजी मूर्तिजापूर शहर पोलिसांनी दर्यापूर नाका इथं पोलीस उपनिरीक्षक आशिष अशोकराव शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली नाकाबंदी करून अब्दुल वहीद मोहम्मद जाहिद, वय 30, राहणार टाकळी पूर्णा, तालुका दर्यापूर, जिल्हा अमरावती याला ताब्यात घेतलंय. आरोपीकडून निर्दयतेने बांधलेले जखमी अवस्थेतील दोन बैल, 10 फुटांची पांढरी दोरी आणि टाटा एस MH 46 AF 4884 वाहन असा एकूण सुमारे 3,60,000चा मुद्देमाल जप्त करण्यात आला. सदर कारवाई पोलीस उपनिरीक्षक आशिष शिंदे, हवालदार गोपालसिंग ठाकूर, बॅच नंबर 1632 व त्यांच्या पथकाने केले. गुन्हा कलम 5, 5 अ, 5 ब, 9, 9 अ, महाराष्ट्र प्राणी संरक्षण अधिनियम 1976 सुधारणा 2015 तसेच कलम 11 ड, 11 ई प्राणी निर्दयता प्रतिबंधक कायदा, कलम 119 महाराष्ट्र पोलीस अधिनियम 1951 अंतर्गत नोंदवण्यात आलाय. या घटनेच्या एक दिवस आधी 25 जून रोजी अकोल्यात 80 किलो प्रतिबंधित गोमांस दुचाकीवरून नेताना आरोपी अटकेत घेतलेला गेला होता. पण ही गोष्ट दोन्ही प्रकरणं किती गंभीर असली तरी काही दिवसात आरोपी मोकाट फिरताना दिसतात आणि त्याच गाड्या पुन्हा रात्रीच्या वेळी या तस्करीत वापरल्या जातात. ऑपरेशन प्रहार केवळ कागदावर की निव्वळ एक दिवसाची औपचारिकता? कायद्याची भीती नसेल, आरोपी वेळेत सुटतील आणि जप्त वाहन पुन्हा त्यांच्याच ताब्यात जातील, तर अशा मोहिमांचा उपयोग काय? नागरिक रोष व्यक्त करतायत आणि विचारतायत, गुन्हेगार सुटतात, गाड्या परततात, मग प्रहार नेमका कुणावर? आपला जिल्हा आपला महाराष्ट्र मराठी न्यूजसाठी प्रतिनिधी आशिष वानखेडे, अकोला.